गुरुवारी सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसाने व गारपिटीने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वैजापूर तालुक्यातील हडसपिंपळगाव, परसोडा, करंजगाव, धोंदलगाव यासह परिसरात गारपिटीने शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचे मोठे नुकसान झाले आहे. याचाच ग्राउंड रिपोर्ट आमच्या प्रतिनिधीने केला आहे. वैजापूर तालुक्यातील करंजगाव येथील राजू जगन्नाथ मगर यांची करंजगाव शिवारात गट क्रमांक सदुसष्टमध्ये एक हेक्टर अठरा आर शेती आहे. या शेतात अडीच एकरामध्ये त्यांनी कांदे लावले होते. काढणीला आलेल्या कांद्यापैकी संपूर्ण अडीच एकर कांद्या पिकाचे काल झालेल्या गारपिटीत नुकसान झाले आहे. आपण अगोदरच कर्जबाजारी असून शासनाकडून आता मदत मिळाली नाही तर कर्ज कसे भरणार असा प्रश्न उपस्थित करत शासनाकडून मदत मिळाली नाही तर आमच्यासमोर आत्महत्या हाच पर्याय उरला आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. काल झालेल्या अवकाळी पावसामध्ये तुमचं काय काय नुकसान झालं?
आमचे अडीच एकराचे कांद्याचे नुकसान झालेली आहे. हे आता काढणीस आले होते कांदे, पण कालच्या गारपीट अ, पावसामुळं पूर्ण हे पीक जमीनदोस्त झालेले आहे.
साधारणतः तुम्हाला या कांद्यांच्या मशागतीला किती खर्च लागला?
अ, एकरी एक लाख रुपये खर्च येतो याला, खत, पाणी, निंदणी, औषध.
तर यातून किती पीक काढणीस आलं होतं आणि किती नुकसान झालं तुमचं आता?
टोटल क समजा दोन एकर आम्ही काढले होते कांदे, अ, तर ते व- पोळी खराब झाल्या, त्याच्या खाली पाणी घुसलं. काल अचानक पाऊस आल्यामुळे ते झाकवता नाही आले आम्हाला.
आता काय मागणी आहे तुमची शासनाकडे?
शासनाकडे एकच मागणी आहे, तत्काळ पंचनामे कर करावे. आम्ही आज अगोदरच कर्जबाजारी झालेलो आहे. कमी पावसामध्ये कमी पाणी पाऊस होता ह्या वर्षी, त्याच्यामध्ये कांदा हे पीक घेतलं, कांदे आता जोमात आले होते, काढणीस आले आणि ह्या निसर्गाने पूर्ण हानी केलेली आहे. पूर्ण कांदा आमचा अ, जमीनदोस्त झाला. सरकारने लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्याला अ, मदत करावी.
आता जसं तुम्ही सांगितलं तुम्ही कर्जबाजारी झाले, आता तुमचं संपूर्ण जे पैसा लावला होता शेतामध्ये संपूर्ण पिकाचं नुकसान झालं, आता तुम्ही कर्ज कसं भरणार?
आता काय आहे का कर्ज भरायला काही उ- उपलब्धच नाही ना दुसरं. ते एखाद्या वेळेस जर समजा आम्हाला नाही कर्जबाजारी झालेलो आहे आणि सावकारकीनं जर आम्हाला हे केलं, तंग केलं, तर आत्महत्येशिवाय पर्याय नाही आम्हाला आता.
तर मगर यांच्याप्रमाणेच वैजापूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. हे शेतकरी शासनाच्या मदतीच्या भरोश्यावर बसलेले आहेत. यांना तातडीने मदत करावी अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून केली जात आहे. काल झालेल्या अवकाळी पावसामुळे तुमच्या भागात किती नुकसान झालं?
अ, काल सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळं आमच्या करंजगाव, लासूरगाव, अ, हडसपिंपळगाव, धोंदलगाव, जळगाव, शहाजतपूर या परिसरातील अ, प्रत्येक गावातील शेकडो हेक्टर अ, शे अ, शेतातील अ, कांदा, अ, मक्का ह्या पिकाचं नुकसान झालं आणि अ, शासनाने या गोष्टीचा किंवा या बाबीचा त्वरित अ, पंचनामे करण्याचे आदेश देऊन शेतकऱ्यांना, अ, जे शेतकरी कर्जबाजारी आहे तर त्यामुळे अ, ते उद्या त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये म्हणून त्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी शासनाने पुढाकार घेणं गरजेचं आहे.